राजेवाडी तलाव ठरतोय पर्यटकांचे आकर्षण. सुमारे 150 वर्षांपूर्वी ब्रिटिशांनी बांधलेला राजेवाडी तलाव अनेक वर्षांनंतर पूर्ण क्षमतेने भरलेला आहे. माणगंगा नदीवर बांधलेल्या राजेवाडी मध्यम प्रकल्पामुळे सातारा, सांगली, सोलापूर जिल्ह्यातील 4000 हेक्टरहून अधिक क्षेत्र सिंचनाखाली येत असल्यानं राजेवाडी तलाव माणदेशातील दुष्काळी जनतेसाठी वरदान ठरलाय. अनेक वर्षांनंतर राजेवाडी तलावाच्या सांडव्यावरून पाणी वाहत असल्यानं दुष्काळी भागातील पर्यटकांसाठी राजेवाडी तलाव परिसर आकर्षण ठरत आहे. सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील हिंगणी तसेच सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील राजेवाडी या गावांच्या हद्दीत असलेल्या राजेवाडी तलावाची निर्मिती सुमारे 150 वर्षांपूर्वी ब्रिटिशांनी केली होती. माणगंगा नदीवर निर्माण केलेला हा तलाव राजेवाडी मध्यम प्रकल्प तसेच म्हसवड मध्यम प्रकल्प या नावाने ओळखला जातो. स्वातंत्र्यपूर्व ब्रिटिश राजवटीत माणदेशात दुष्काळाचे संकट ओढावल्यानं ब्रिटिश राणी व्हिक्टोरिया यांनी त्या काळातील जनतेला रोजगार उपलब्ध व्हावा तसेच भविष्यात जनतेला दुष्काळाच्या संकटावर मात करण्यासाठी उपाययोजना म्हणून माणगंगा नदीवर राजेवाडी तलावाची निर्मिती केली. सातारा, सांगली व सोलापूर जिल्हा सीमेवर असलेला राजेवाडी तलाव म्हसवड शहरापासून 16 किलोमीटर अंतरावर आहे. या तलावाची लांबी 2743 मीटर तर उंची सुमारे 25 मीटर इतकी आहे. तलावाच्या सांडव्याच्या बंधाऱ्याची लांबी 1158 मीटर असून उंची साधारण 22 फूट आहे. 2019 मध्ये जवळपास 10 वर्षानंतर राजेवाडी तलाव पूर्ण क्षमतेनं भरला असून सध्याही पाणी सांडव्यावरून ओसंडून वाहत असल्यानं माणगंगा नदी प्रवाहित होऊन नदीकाठच्या गावांना त्याचा फायदा होतोय. तसेच दुष्काळी भागातील जनतेसाठी राजेवाडी तलाव परिसर म्हणजे दुष्काळी पर्यटन स्थळ बनलंय. दिवसेंदिवस तलाव परिसरात दुष्काळी पर्यटन बहरत चाललं असून सातारा, सांगली व सोलापूर जिल्ह्यातील पर्यटकांसाठी राजेवाडी तलाव आकर्षण ठरत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.